सुट्टी. राज्यातल्या सर्व विधानसभा मतदारसंघांमध्ये सार्वजनिक सुट्टी. दिलीप वळसेंचा मंत्रिपदापर्यंतचा प्रवास माझ्यामुळे, मात्र वळसे हे गद्दार आणि गद्दारांना सुट्टी नाही, शरद पवारांचं वक्तव्य. राहुल गांधींची उद्या नंदुरबार आणि नांदेडमध्ये सभा. काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी राहुल गांधी सभा घेणार. चंद्रपूरमधल्या वरोरा मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार प्रवीण काकडे यांच्या प्रचारासाठी सचिन पायलट यांची जाहीर सभा. भाजपचं डबल इंजिन सरकार केवळ धूर सोडत असून त्यांना विकासाची देणेघेणं नाही, पायलट यांची टीका. योगी आदित्यनाथ यांनी त्यांचं राजकारण उत्तर प्रदेशातच ठेवावं. शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे. या प्रकारचं घाणेरडं राजकारण महाराष्ट्रामध्ये होत नाही. नाना पटोलेंची योगींच्या बटेंगे तो कटेंगेवर टीका. राहुल गांधी म्हणतात, मुस्लिमांना आरक्षण द्यायला हवं, पण हे आरक्षण देताना SC STचं आरक्षण काढावं लागेल. तुमची चौथी पिढी आली तरी मुस्लिमांना आरक्षण मिळणार नाही, अमित शहांचं वक्तव्य. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला फक्त ब्राह्मण म्हणून विरोध का, लक्ष्मण हाकेंचा सवाल. एक वेळ भाजपला मतदान करू, पण शरद पवारांच्या तुतारीला मतदान नाही, हाकेंनी केलं स्पष्ट. ओबीसी समाज यावेळेला महाविकास आघाडीचा करेक्ट कार्यक्रम करणार. लोकसभेला झालेल्या पराभवाचा बदला विधानसभेला घेतलेला दिसेल. विधानसभा निवडणुकीवर हाकेंची प्रतिक्रिया. मुंबईमध्ये होणाऱ्या वंचितच्या सभेचा टीझर प्रदर्शित. मुंबईतल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी प्रकाश आंबेडकर यांची गुरुवारी जाहीर सभा. कुर्ला पूर्व इथल्या नेहरू नगरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात सभेचं आयोजन. नारायण राणेंना केंद्रामध्ये त्यांच्या साईजप्रमाणे खातं मिळालं होतं. उद्धव ठाकरेंचा राणेंना टोला. महाराजांचा पुतळा उभारताना भ्रष्टाचार झाल्याचा उद्धव ठाकरेंचा आरोप. महाराजांचा पुतळा पडला म्हणून चांगलं नाही, तर केसरकरांचा पराभव झाल्यावर चांगलं होणार, केसरकरांवर ठाकरेंचा हल्लाबोल. दीपक केसरकर जेव्हा पराभूत होतील तेव्हा कोकणचा विकास चांगला होईल, उद्धव ठाकरेंचा केसरकरांवर निशाणा. लोकसभेत पराभव झाला त्याचा कणकवलीत वचपा काढा, ठाकरेंचं आवाहन. पालघरमध्ये मुख्यमंत्री शिंदेंच्या प्रचार सभेत श्रीनिवास वनगा उपस्थित. मी आतापर्यंत कोणालाही वाऱ्यावर सोडलं नाही, श्रीनिवास वनगांनाही वाऱ्यावर सोडणार नाही, मुख्यमंत्री यांचं वनगांना आश्वासन. नांदेडच्या मुखेडमध्ये देवेंद्र फडणवीसांची रॅली. मुखेडमध्ये भाजपचे उमेदवार तुषार राठोड यांच्या प्रचारासाठी फडणवीस मैदानात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे माजी सचिव बालाजी खतगावकर यांची मुखेड मतदारसंघातून बंडखोरी. मुख्यमंत्र्यांचा बालाजी खतगावकरांना पाठिंबा नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं स्पष्टीकरण. कापूस आणि सोयाबीनचे भाव हमीभावापेक्षा कमी आल्यास मधील फरक सरकार देणार, उपमुख्यमंत्री फडणवीसांचं आश्वासन. पुढील 5 वर्ष शेतकऱ्यांना वीज बिल येणार नाही.
महायुतीचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करत सातबारा कोरा करणार, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचं आश्वासन. गुहागर मतदारसंघात महायुतीमध्ये पुन्हा नाराजी नाट्य. भाजपच्या कार्यकर्त्यांनी थांबवला प्रचार. शिवसेना नेते रामदास कदम यांनी भाजपच्या माजी आमदारांबद्दल केलेल्या चुकीच्या वक्तव्याबद्दल कार्यकर्ते नाराज. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार महेंद्र थोरवेंच्या कार्यकर्त्यांकडून ईव्हीएम संदर्भात अपप्रचार केल्याचा आरोप. ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणूक आयोगात तक्रार दाखल. पालघर हेलिपॅडवर मुख्यमंत्र्यांच्या बॅगेची भरारी पथकाकडून तपासणी. बॅगेमध्ये फक्त कपडे आहेत, युरिन पॉट नाही असं म्हणत मुख्यमंत्री शिंदेंचा नाव न घेता उद्धव ठाकरेंना टोला. तुम्ही सगळीकडे पैसे खाल्ले म्हणून तुमच्या बॅगा चेक होतात, आमच्या पण बॅग चेक होतात, पण आम्ही व्हिडिओ काढत नाही, मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेलिकॉप्टरने मुखेड इथे दाखल झाल्यावर हेलिपॅडवर त्यांच्या बॅगची झाली तपासणी. फडणवीस भाजपा उमेदवार तुषार राठोड यांच्या प्रचाराकरता मुखेडमध्ये. बारामतीमध्ये अजित पवारांच्या बॅगेची तपासणी. पुढील दौऱ्यासाठी रवाना होताना निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी हेलिकॉप्टरमध्ये तपासली बॅग. लातूरमध्ये राज ठाकरेंच्याही बॅग तपासल्याचा व्हिडिओ समोर. 7 दिवसांपूर्वी राज ठाकरे लातूर दौऱ्यावर आलेले असताना त्यांची बॅग निवडणूक आयोगाच्या पथकाने तपासली. विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून भाजप खासदार अशोक चव्हाण नांदेडच्या भोकर मतदारसंघामध्ये तळ ठोकून आहेत. यंदा अशोक चव्हाणांच्या कन्या श्रीजया या मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या तिरुपती कोंढेकरांचं आव्हान आहे. मात्र याच दरम्यान एबीपी माझाशी बोलताना अशोक चव्हाणांनी काँग्रेसवर काही आरोप केले. काँग्रेसचे सर्व नेते भोकरमध्ये येत आहेत. तेलंगणाचे मुख्यमंत्री, काँग्रेसचे राष्ट्रीय नेते इथेच सभा घेत आहेत. पण हे भोकरमध्येच का असा सवाल अशोक चव्हाणांनी केलाय. त्याचबरोबर काँग्रेसमध्ये असताना बरंच काही सोसलंय असंही चव्हाण म्हणतायत.
अटॅक चौकडून आहे ना. तेलंगणाचा मुख्यमंत्री येतोय, राष्ट्रीय नेते काँग्रेसचे या ठिकाणी येतात, आमदार तर ठोकून आहेत, कशा करता भोकरच का धरलंय मग?
तर या याच्यावर जेव्हा आज बाळासाहेब थोरात यांना विचारलं आम्ही, तर बाळासाहेब थोरात असं म्हणलेले आहेत की त्यांनी त्यांचं राजकारण त्यांच्या हातानं संपवलेलं आहे.
मला संपवायचा प्रश्नच नाहीये. मी जे काही केलेलं आहे ते योग्य केलेलं आहे आणि त्याच्यावर चिंता नाही मला. माझ्यावर बिनबुडाचे आरोप केले गेले, मला कोर्ट कचेऱ्या करायला लावल्या गेल्या आणि मी तरीही हे सगळं सहन केलेलं आहे.
दरम्यान रवींद्र वायकरांच्या मातोश्री क्लबवर पैसे वाटप होत आहेत असा आरोप अनिल परब यांनी केलाय. तर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी महिलांना मारहाण केली असा आरोप रवींद्र वायकरांनी केलाय. पाहूया.
गेले कित्येक दिवस मातोश्री क्लबमधनं लोकांना पैसे वाटण्याचं काम चालू आहे. या संदर्भामध्ये काल आम्ही तक्रार केली इलेक्शन कमिशनला, कुठलीही दखल घेतली नाही, म्हणून आज शिवसैनिक इकडे बघायला आले.
तर त्या शिवसैनिकांना आतमध्ये इकडे तडीपार गुंड, मोक्कामध्ये अटक झालेले गुंड, जे आता जामिनावर सुटलेले गुंड, अशा गुंडांनी शिवसैनिकांवरती हल्ला चढवला आणि म्हणून आमचं तेच म्हणणं आहे, त्यांच्यावर कारवाई करा. आमच्या शिवसैनिकांनी काय चुकीचं केलं असेल आमच्यावर कारवाई करा.
काही मुली आमच्या कार्यकर्त्या या धावत माझ्याकडे आल्या, जवळजवळ 10:30च्या नंतर कदाचित असेल, आणि मला सांगायला लागल्या की आम्हाला मारहाण झाली, झटापटी झाली त्या लोकांनी केली. ती मुलं ही दारू प्यायलेली होती, अर्वाच्य भाषेत ते माझ्यावरती टीका करत होती. हे अत्यंत चुकीचं आहे. मग ती आदर्श आचारसंहिता कशी होऊ शकेल?
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.
गोष्ट साधारण 2 वर्षांपूर्वीची आहे. साधारण 2 वर्षांपूर्वी महाविकास आघाडीच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा बॉम्ब फुटला. त्यात तत्कालीन गृहमंत्र्यांवर थेट 100 कोटींच्या वसुलीचा आरोप झाला. अनिल देशमुखांवर आरोप करणारे होते मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह. आता हे सगळं प्रकरण चर्चेत येण्याचं कारण म्हणजे न्यायमूर्ती चांदीवाल यांनी एबीपी माझाला दिलेली मुलाखत आणि त्या मुलाखतीत चौकशी अहवालाबाबत केलेले गौप्यस्फोट. पाहूयात 100 कोटी वसुली प्रकरण, चांदीवाल अहवाल, प्रकरण क्रमांक 1, अनिल देशमुख.
गेल्या 10 तासांपासून अनिल देशमुख यांची ईडी चौकशी सुरू आहे.
सचिन वाझे, परमबीर यांच्यानंतर आता अनिल देशमुख आज चांदीवाल आयोगाच्या समोर हजर राहणार आहेत.
बातमी अनिल देशमुख यांच्याशी संबंधित आहे. सीबीआय कोर्टानं अनिल देशमुख यांना जामीन नाकारलेला आहे.
सीबीआयनं जो गुन्हा दाखल केलेला होता सर्वप्रथम मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर, त्यात अखेरीस आपलं आरोपपत्र जे आहे ते सीबीआयनं दाखल केलेलं आहे.
आणि आत्ताच्या घडीची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट, अनिल देशमुख, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना अखेर जामीन मंजूर झालाय.
साधारण 2-1 वर्षांपूर्वी या ब्रेकिंग न्यूज तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर झळकल्या असतील. प्रकरण होतं 100 कोटींच्या वसुली आरोपांचं. आरोप लावला होता तत्कालीन मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी. आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आलं होतं महाविकास आघाडीमधले तत्कालीन गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख. आणि मनसुख हिरेन हत्याकांड आणि अंबानींच्या घराबाहेरील स्फोटक प्रकरणामुळे चर्चेत आलेला पोलीस अधिकारी सचिन वाझेला.
मुकेश अंबानींचा बंगला अँटेलियाबाहेर स्फोटक सापडल्याचं प्रकरण जोरदार गाजलं होतं. या